Durga's kitchen चॅनलमध्ये आज आपण शुगर फ्री हेल्दी उपवासासाठी उपयुक्त असे लाडू पाहणार आहेत. चला तर चालू करूयात. या ठिकाणी आपण मखाने घेतलेले आहेत. हे मखाने ना एक 100 ग्राम हे मखाने आहेत, म्हणजेच ना 2 कटोरी भरून मी हे मखाने घेतले आहे. याचा रेशो असा आहे, 2-2 कटोरी सर्व साहित्य आपण घेणार आहेत. आता याच्यामध्ये साहित्य मखाने, आपण खिसलेलं खोबरं, मखाने आणि खिसलेले खोबरे हे 2-2 वाटी आहे आणि आता सर्व ड्रायफ्रूट 1-1 वाटी आहे. या ठिकाणी आपण काजू, अक्रोड, नंतर अंजीर आणि हे ओले खजूर हे सर्व एक एक प्रमाणात आपण वाटी घेतलेलं आहे. या ठिकाणी थोडेसे आपण चॉप्ड बदाम एक पाऊण वाटी आणि थोडेसे अख्खे चतकोर वाटी बदाम घेणार आहेत. ते तसं का घेतलं आहे नंतर मी तुम्हाला सांगणारच आहे. आता मखाने मंद आचेवर आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. असं आपण पाहायचं की मखाने आपल्या हाताला गरम लागतात का. गरम लागल्याच्या नंतरच ते मखाने आपण काढून दुसऱ्या एका कढईत ठेवणार आहेत आणि त्याच कढईमध्ये आपण खोबरं खिसून घेतलेलं आहे. 2 मोठे वाटीनं आपण खोबरं घेतलेलं आहे. गोल्डन ब्राऊन अशा पद्धतीनं झाल्याशिवाय ना खोबरं काढायचं नाही, पूर्ण गोल्डन ब्राऊन व्हायचं, कारण त्याच्यामुळे ना एक क्रिस्पी क्रंच आपल्या लाडूला येणार आहे. सर्व काही आपण साजूक तुपात करणार आहे, तेलाचा वापर नाही करायचा. आता पहा हे मखाने ना किती सुंदर क्रिस्पी झालेले आहेत. आता या तुपामध्ये ना मंद आचेवर आपल्याला हे काजू छानसे तळून घ्यायचे आहेत. प्रत्येक गोष्ट ना मंद आचेवर घ्यायची, हाय फ्लेमवर घ्यायची नाहीत, कारण जेणेकरून ना ते करपणार नाहीत. आता पहा या काजूचा ना हलकासा लाल कलर झाला आहे, तेव्हाच आपण काढून घेणार आहेत. ज्यावेळेस आपण हे परातीमध्ये काजू काढू ना त्या टायमाला त्यांच्यामध्ये ना कुकिंगची प्रोसेस चालूच असते, म्हणजे हीट असल्यामुळे ना त्याला आणखीन जास्त कलर येतो, त्याच्यामुळं अलगदसे असे लाल झाले ना मग काढायचे. आता हे अक्रोडचा कलर अगोदरच गोल्डन ब्राऊन असतो, तर आता याच्यात लक्षात ठेवायचं, जे ते लास्टला व्हाईट असतं ना त्याच्याकडे लक्ष ठेवायचं आणि कंटिन्यू हलवायचं. ते लास्टचं व्हाईट थोडंसं गोल्डन ब्राऊन झालं की मग आपल्याला अक्रोड काढून घ्यायचं आहे. त्याप्रमाणेच आपण बदाम हे छानसे गोल्डन ब्राऊन करून घेतले आणि या ठिकाणी आपण हा ना डिंक घेतलेला होता, हा एक 100 ग्राम डिंक आहे. डिंकालासुद्धा पूर्ण खरपूस करून घेणार आहेत. आता आपलं सर्व तळायचं स्टेज संपलेली आहे, तेव्हा आपण हा बारीक म्हणजे जे चॉप्ड आपले बदाम आहेत ना ते याच्यामध्ये आपण घालून पूर्ण हलवून घेणार आहेत. आता या टायमाला पूर्ण मी गॅस बंद केलेला आहे, कारण हे चॉपड ना खूप बारीक क्रंच आहे. जर आपण गॅसचा फ्लेम ऑन ठेवला तर ना हे करपून जाण्याची शक्यता असते. चला तर छोटंसं मिक्सरचं भांडं घेतलं, त्यात अगोदर आपण ना हे मखाने आपण याच्यामध्ये घालून ना फिरवून घेणार आहे. सर्व काही टेस्टरवर फिरवायचं आहे. पूर्ण आपल्याला पीठ नाही बनवायचं, थोडंसं क्रम्बल असं ठेवायचं आहे, जेणेकरून आपल्याला खाताना क्रंच येईल. आता हे मखाने उपवासाला चालत नाहीत, तर ही मात्र एक पदार्थ तुम्ही अवॉइड करू शकता. बाकी सर्व ॲज it is ज्याप्रमाणे मेजरिंग दिलं आहे त्याप्रमाणे करा तुम्ही. आता या ठिकाणी आपण डिंकालाही छानसं बारीक करून घेतलेलं आहे. खरपूस डिंक भाजल्यामुळं ना दातात चिटकत नाही, त्याच्यामुळं सर्व साहित्य मंद आचेवर लाल होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे. डिंकही काढून घेऊ. आता हा डिंक वगैरे आपल्याला मिक्सरच्या भांड्यातून जास्त काढायची गरज नाही, कारण ऑलमोस्ट सगळे साहित्य आपण मिक्सरमधून काढणार आहेत. आता चला तर खजूर काढूत आपण. पण खजूर एकदमच जास्त नाही घालायचं, नाहीतर त्यात बाईट्स राहतात, त्याच्यामुळे थोड्याशा प्रमाणात घालायचं, जेणेकरून ना अशी खरबडीत त्याची ना एक अशी पावडर अशी स्ट्रक्चर तयार होईल, जेणेकरून जास्त बारीकही होणार नाही आणि जास्त मोठाडे राहणार नाही. आता हे सर्व खजूर आपण ह्या लहान भांड्यातून काढून घेणार आहेत. जर तुमचं मोठं मिक्सरचं भांडं असेल तर तुम्ही त्यातून काढून घ्या. असे छोटे छोटे बॅच काढायचे, पण एक साथच सर्व काही घालायचं नाही, नाहीतर काय होतं वरचं तसंच राहतं आणि खालच्या पात्याजवळचं जे साहित्य आहे ते खूप फाईन पेस्ट होते. आता या ठिकाणी अंजीर ही त्याचप्रमाणे टेस्टरवर म्हणजे एक सेकंद फिरवायचं बंद करायचं, एक सेकंद फिरवायचं बंद करायचं. हे पहा, अंजीर ही अप्रतिम याच्यामध्ये क्रंच झालेला आहे याचा. सर्व अंजीरही आपण ना आता हे मिक्सरमधून काढून घेऊ. आता याच्यामध्ये तुम्हाला जे आवडतील ते तुम्ही ड्रायफ्रूट घालू शकता किंवा अवॉइड करू शकता. मी मगाशी म्हणल्याप्रमाणे काजूचा कलर किती अप्रतिम आलेला आहे तुम्हाला दिसत आहे. आपण थोडेसे हलकेसे लाल झाल्यानंतर काढलं होतं, पण जेव्हा याला थंड केलं ना आपण तर याचा कलर बघा अप्रतिम आलेला आहे. तसेच या अक्रोडमधीलही जे पांढरं पांढरं राहिलेलं होतं ना तेही गोल्डन ब्राऊन झालेलं आहे. बदामही अगदी छान झालेले आहेत. आता या सर्वांचं आपण ना खरबडीत अशी पावडर करून घेणार आहेत. आता या ठिकाणी त्याच भांड्यामध्ये आपण हे काजू घातले आणि त्याची अशी पावडर केली. अगदी खरबडीत करायची, जेणेकरून खाताना खूप सुंदर लागतात. मोठे मोठे तेवढं काही छान टेस्ट लागत नाही. हे लहान मुलांच्या टिफिनमध्ये अगदी उत्तम आहेत किंवा सकाळ सकाळ आपण एक लाडू जरी झाला तरी अप्रतिम पौष्टिकता आपल्याला भेटते. आणि त्यासोबतच एक ग्लास दूध, बस सकाळचा ब्रेकफास्ट रेडी. खूप सुंदर असा हेल्दी ब्रेकफास्ट आपला होतो. या ठिकाणी अक्रोडचीही पावडर आपण याच्यामध्ये घातली, काजूही घातली, सर्व काही आपण ना समप्रमाणात घेतलं आहे. तर याच्यामध्ये तुम्हाला क्वांटिटी तुमच्या आवडीनुसार, काही जणांना अक्रोड आवडत नाही तर त्यांनी ते कमी करू शकतात. आता मिक्सरमधून अक्रोड जर तुम्हाला काढू वाटत नसेल, त्याची खूपच फाईन पेस्ट होत असेल, तर तुम्ही असे एका भत्त्याच्या साह्यानं हे असे क्रंच करू शकता. कारण ऑलमोस्ट आपले ना तुपात तळल्यामुळं खूप क्रंची अक्रोड झालेले असतात. त्याच्यामुळं एखाद्या खलबत्त्यामध्ये घालूनही तुम्ही त्याला ठेचूनही हे करू शकता. त्या ठिकाणी आपण बदामही छानसं याची खरबट पावडर करून घेतलेली आहे. आता जे आपलेले दुसऱ्या प्रकारचे बदाम आहेत ना चॉप केलेले, आता हे खूप जास्त होतात म्हणून मी त्यातला थोडासा बॅच ना थोडंसं फिरवून घेणार आहे आणि बघा बाकीची जे बदामचे चॉप्ड बदाम आहेत ना ते तसेच टाकणार आहे. हे पहा, हेही खरबडीतच ठेवलेले आहेत आपण. आता पहा, त्या सर्व बॅटरमध्ये आपण ते राहिलेले बदामही टाकले आणि हे जे तूप होतं तेही टाकलं. तूप आपलं वेस्ट जाऊ नये म्हणून त्याच कढईमध्ये आपण ना हे लालसर झालेलं खोबरंही टाकून कढई पूर्ण त्याच्यामध्ये आपण मिक्स करून घेणार आहे. आपल्या मिक्सरच्या भांड्यालाही खूप सारे ड्रायफ्रूटची पेस्ट लागलेली आहे. त्याच्यातही हे आपण खोबऱ्याची खीस टाकून पूर्ण क्लीन करून घेणार आहे. आणि याच्यामध्ये आपण खोबरं मिक्सरला वाटणार नाही, ते हातानं चुरलं ना खूप छान क्रंची होऊन जातं, कारण की खूप छान क्रंच याला आलेला आहे. पूर्ण साहित्य थंड झाल्यानंतरच एकमेकामध्ये मिक्स करा. जर आपण लगेचच जर गरम गरम वाटायला जर घेतलं ना तर मिक्सरमध्ये त्याचं तेल निघतं आणि त्याला 1 मिनटाच्या पल्सवर का फिरवायचं, तसं केल्यामुळं ना ते जास्त फिरल्या जात नाही आणि त्याच्यातूनही तेल निघत नाही. त्याच्यामुळं पूर्ण साहित्य आपलं थंड होऊ द्या आणि त्याच्यानंतर हे मिक्सरमध्ये वाटायला घ्यायचं आहे. आता हे सर्व साहित्य आपण मिक्स करणार आहेत. हे कमीत कमी 1.5-2 किलोच्या जवळपास हे साहित्य झालेलं आहे लाडूचं. आता हे सर्व साहित्य मिक्स केल्यानंतर याचे सुंदरशा आकाराचे आपण लाडू बनवत किंवा लाडूवाचा साचा भेटतो जो मोदकाचा असतो, तुम्ही त्या पद्धतीचेही करू शकता किंवा ते स्क्वेअरवाल्या छोटे छोटे स्क्वेअर्स भेटतात त्याच्यानंही तुम्ही या लाडूचा शेप देऊ शकता. त्यानं याची चक्कीही बनवू शकता. फक्त उपवासाच्यामुळे ना याच्यात तुम्ही जर मखाने जर अवॉइड केले ना तर हा उपवासाला, नवरात्रामध्ये, आपल्या एकादशीला किंवा कुठल्याही उपवासाच्या दिवशी अप्रतिम उपवासाचा लाडू होतो हा. चला तर याचा लाडू बांधून घेऊत आपण. हलक्या हलक्या हाताने हा लाडू बांधायचा आहे. ह्याच्यात आपण साखर घातली नाही, गूळ घातला नाही किंवा कुठलंही शुगरचं ॲटम घातला नाही. तर हा शुगर फ्री लाडू तुमच्यासाठी खास उपवासासाठी खास बनवलेला आहे. नक्की नक्की ट्राय करा तुम्हीही खा, आपल्या घरच्यांनाही द्या आणि ही अप्रतिम डिश नक्की बनवा. आणि शेवटी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. असेच नवनवीन नेहमी मी व्हिडिओ घेऊन येत जाईल.